माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालयात फळवाटप. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी जलसंपदा मंत्री तथा प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 16/2/2025 रोजी नवापूर शहरातील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात नवापूर शहर व तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी नवापूर शहर अध्यक्ष गोलू राजपूत, तालुका युवक अध्यक्ष नयनबाबा वसावे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष आशिष गावित, जिल्हा सचिव लक्ष्मीकांत पाठक, नवापूर तालुका बूथ अध्यक्ष राजेंद्र वसावे, नवापूर शहर उपाध्यक्ष अल्ताफ मिर्झा, नवापूर शहर सचिव राजूभाऊ गावित, जितेंद्र फुलसिंग वसावे, कुणाल नरभवर, यश वसावे, कल्पेश गावित, रोहन वळवी, प्रदीप मावची आदी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आम्ही नवापूर ग्रामीण रुग्णालय येथे फळ व फ्रूट वाटप कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच जयंतराव पाटील साहेब हे काय आहेत हे त्यांनी त्यांची निष्ठाने दाखवून दिलेलं आहे. आज पक्षफुटीनंतर ते शरदचंद्र पवार साहेबांशी एकनिष्ठतेने काम करून जे त्यांची निष्ठा दाखवली आहे ती आज त्यांनी कायम ठेवली आहे. म्हणून आज आम्ही नवापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना निरोगी आरोग्य लाभो यासाठी नवापूर येथे ग्रामीण रुग्णालयात फळ व फ्रूट वाटप करून कार्यक्रम साजरा केला आहे. त्यांना नवापूर शहर व तालुक्याच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय राष्ट्रवादी.